नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
लाखो कुस्ती शौकीनांच्या नजरा लागून राहिलेल्या आणि सुमारे पाऊण तास रटाळपणे झालेल्या आंतरराष्ट्रीय विश्वविजेता पैलवान इराण देशाचा पैलवान मिर्झा इराण आणि हिंदकेसरी भारत केसरी ताली मच्छीवाडा पंजाबचा पैलवान भूपेंद्र अजनाळ यांच्यामधील कुस्ती सुमारे पाऊण तास झाली. या दोन्ही पैलवानांच्या प्रचंड ताकदीमुळे दोन्ही पैलवान सुमारे पाऊण तास लढले. मात्र ऐनवेळेत कुस्ती रंगात येत असतानाच पावसाने हजेरी लावल्यामुळे पंचांनी टॉस टाकून कुस्ती लावण्याचा निर्णय घेतला. मात्र हिंदकेसरी भारत केसरी पंजाबचा पहलवान भूपेंद्र अजनाळे यांनी मी कुस्ती लढूनच दाखवणार असा ग्रह धरल्यामुळे भर पावसातच दोन्ही आंतरराष्ट्रीय मल्ल चांगलेच लढले. शेवटच्या क्षणी आंतरराष्ट्रीय विश्वविजेता पहिलवान इराणचा मिर्झा इराण यांनी घुटना डावावर पंजाबचा पहलवान भूपेंद्र अजनाळ याला आसमान दाखवून डॉक्टर प्रभाकर कोरे केसरी किताब मिळवून विजय मिळवला. अंकली तालुका चिकोडी येथे राज्यसभेचे माजी सदस्य, केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त चिदानंद कोरे सहकारी साखर कारखाना, Shivshakti sugar limited, Hamash distillery private limited, KLE शिक्षण संस्था यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानात या लढती झाल्या. पहिल्या क्रमांकाच्या कुस्तीत इराणचा पहलवान मिर्झा आणि पंजाबचा भारत केसरी पहलवान भूपेंद्र अजनाळ या दोघात चांगलीच लढत झाली. आयोजित कुस्ती मैदानात हिंद केसरी आशिष हुडा नवी दिल्ली आणि महाराष्ट्र केसरी पुण्याचा पैलवान किरण भगत यांच्यात लढत झाली. सदर लढत बरोबरीने सोडवण्यात आली. भारतीय लष्कराचा राष्ट्रीय विजेता महाराष्ट्र केसरी पहलवान पृथ्वीराज पवार आणि हिमाचल केसरी उत्तर प्रदेशचा केसरी पहलवान पालंदर मथुरा यांच्यामध्ये चांगलीच लढत झाली. या लढतीत भारतीय लष्कराचा पहलवान पृथ्वीराज पाटील यांनी मथुरा याला चांगलं झुंजवत डाव प्रतिडाव करत पृथ्वीराज याने पालेंदर मथुरा याला आसमान दाखवून विजय मिळवला. या मैदानात बाला रफिक शेख विरोधात जोगेंद्र हरियाणा, संदीप मोटे विरोधात बिपिन हरियाणा, कार्तिक काटे विरुद्ध सचिन हरियाणा, शुभम शिदनाळे विरुद्ध सोनूकुमार हरियाणा यांच्यात लढती झाल्या. त्याचबरोबर प्रभाकर कोरे यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त 77 पहलवानांच्या जोड्यांच्या कुस्त्या खेळवण्यात आल्या.
कुस्ती स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी पहिलवान सिकंदर शेख, कर्नाटक, कर्नाटक केसरी कर्नाटक कंटेरव आणि अखिल भारत महापौर केसरी विजेता पहलवान रतनकुमार मठपती प्रमुख उपस्थिती दर्शवून अनेक नामवंत पहलवानांच्या कुस्त्यांचा निर्णायक म्हणून त्यांनी काम केलं. सदर आयोजित कुस्ती मैदानाचे उद्घाटन विधान परिषदेचे माजी सदस्य महांतेश कवटगीमठ, रायबागचे आमदार दुर्योधन ऐहोळे, राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक युवा नेते अमित कोरे, विधान परिषदेचे सदस्य माजी मंत्री प्रकाश हुक्केरी, चिदानंद कोरे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक भरतेश बनवणे, संजय कुडचे, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव, याबरोबरच चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक, शिवशक्ती शुगर कारखाना त्याचे सर्व सहकारी वर्ग, अधिकारी वर्ग यांच्या उपस्थितीत करण्यात आला. अंकली येथे डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत नेपाळचा यूट्यूब स्टार प्रसिद्ध पैलवान देवा थापा आणि हिमाचल प्रदेश अयोध्या नगरीचा केसरी पैलवान रवी कुमार यांच्यात चांगलीच मनोरंजक कुस्ती झाली. नेपाळचा यूट्यूब स्टार देवा थापा याने अत्यंत चपळपणे डाव प्रतिडाव करत हिमाचल प्रदेशच्या पहिलवान रवी कुमार याच्यावर विजय मिळवला. नेपाळच्या देवा थापा या पैलवानाची कुस्ती पाहण्यासाठी लाखो उपस्थित होते. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ನನ್ನ ಮಿತ್ರರಾದ ಪ್ರಭಾಕರ್ ಕೋರೆ ಅವರ 78ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ
ಏ ಹಿಂದೆ ಬರೋ ಮೊಬೈಲ್. ಹಾಂ, ಅಷ್ಟ ಅಷ್ಟ, ಹಾಂ, ಅಷ್ಟ ಅಷ್ಟ ಅಷ್ಟ. ಜರ ಜರ.
ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಕೋರೆ ಅವರು ಮತ್ತು ಅವರ ಸಂಘಟಕರು ಕೂಡ್ಕೊಂಡ ಒಂದು ಬೃಹತ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು, ಕುಸ್ತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಿದರು. ನಾನು ಮೊದಲನೇದಾಗಿ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಕೋರೆ ಅವರಿಗೆ ಶುಭ ಹಾರೈಸಿ ಮತ್ತು ಪ್ರಭಾಕರ್ ಕೋರೆ ಅವರ ಹುಟ್ಟು ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಶುಭ ಹಾರೈಸಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಸೇವೆಯನ್ನು ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಸಾಮಾಜಿಕ
ಹಾಂ ಹಾಂ, ಬಾಸ್ ಬಾಸ್.
ಕಾರ್ಯಕರ್ತರಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಲಿ. ದೇವರು ಅವರಿಗೆ ಆಯುಷ್ಯ, ಆರೋಗ್ಯ ಮತ್ತು ಅವರ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ ಕೂಡ ಆಯುಷ್ಯ, ಆರೋಗ್ಯ ದೇವರು ದಯಪಾಲಿಸಲಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಪ್ರಭಾಕರ್ ಕೋರೆ ಅವರಿಗೆ ಶುಭ ಹಾರೈಸಿ ಮತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬೃಹತ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿದಂಥ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಕೋರೆ ಅವರಿಗೆ ಶುಭ ಹಾರೈಸಿ ನಾನೊಂದೆರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.